नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही खूप देवपूजा करत असाल, सकाळी संध्याकाळी तुम्ही घरात दिवा लावत असाल आणि काही मंत्र स्तोत्र पठण देखील करत असाल, परंतु तुम्ही त्यासोबतच या काही वाईट सवयी किंवा वाईट काही या चुका करत असाल तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कधीही होणार नाही. तर चला मग आपण बघूयात की कोणत्या चुका केल्याने माता लक्ष्मी नाराज होते व आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये माता अलक्ष्मीचा वास होतो, जिला आपण दारिद्र्यता म्हणतो. तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर कधीही होत नाही, त्यामुळे या चुका आपल्याला करायच्या नसतात. त्यामध्ये पहिली चूक म्हणजे ज्या घरातील व्यक्ती नेहमी वासनेमध्ये बुडालेली असतात, दुसऱ्यांविषयी वाईट बोलणे आणि वाईट विचार करणे, तसेच दुसऱ्यांबद्दल नेहमी खोटे बोलणे, तसेच इतरांची निंदा करणे, अशा घरातील व्यक्ती सर्व सुखांपासून दूर राहतात. अशा घरात माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. त्यानंतरची दुसरी चूक, ज्या घरातील व्यक्ती झाडूला पाय लावतात किंवा झाडूला ठोकर मारणे, तर अशा घरात देखील माता लक्ष्मीची कृपा कधीही राहत नाही, कारण झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यानंतरची तिसरी चूक, ज्या घरातील महिला तवा, कढई आणि रात्रीच्या जेवणाची खरकटी भांडी तसेच ठेवून झोपतात, तर अशा घरात सुख समृद्धी कधीही येत नाही. हेच गरिबी आणि दुःखाचे कारण असते, कारण असे म्हटले जाते की रात्रीची खरकटी भांडीही श्राप देत असतात. तर त्यामुळे गॅस चुलीवर देखील खरकटी भांडी ठेवू नये. जर वेळ नसेल किंवा काही कारणास्तव जर खरकटी भांडी तशीच ठेवावी लागत असेल तर कमीत कमी त्यातील अन्न काढून टाकावे आणि फक्त धुवून ठेवावी आणि सर्व खरकटी भांडी ही किचनमध्ये तशीच किचनवरती तसेच न ठेवता दुसऱ्या ठिकाणी ठेवावी, कारण किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर त्यामुळे ही चूक कधीही करू नका. त्यानंतरची चौथी चूक म्हणजे ज्या घरातील व्यक्ती आपल्या पायाच्या ठोकरने दरवाजा उघडतात, म्हणजे पायाने दरवाजा उघडतात, तर अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होते आणि निघून जाते. तर त्यामुळे ही चूक देखील आपल्याला करायची नसते. त्यानंतरची पाचवी चूक, ज्या घरातील कोणतीही व्यक्ती उंबरठ्यावर बसून काही खात असेल तर अशा घरात देखील माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. उंबरठ्यावर बसून जेवण करणे हे देखील चुकीचे आहे. उंबरठ्यावर बसून आपण काहीही खाऊ नये. त्यानंतरची सहावी चूक, ज्या घरात रात्रीच्या वेळी झाडू मारला जातो, म्हणजे झाडून घेतात किंवा सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारला जातो, तर अशा घरात देखील माता लक्ष्मी कधीही राहू शकत नाही.
आणि जर काही कारणास्तव तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळी किंवा संध्याकाळी झाडू मारावा लागत असेल, घरामध्ये झाडावे लागत असेल तर तो कचरा घराबाहेर कधीही टाकून देऊ नका. तो कचरा आपण घरातच ठेवावा. कचरा बाहेर टाकला तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते असे म्हटले जाते. त्यानंतरची चूक, ज्या घरामध्ये सकाळच्या वेळी कलह, वाद विवाद होतात आणि जर नेहमीच कलह भांडणे होत असतील तर अशा घरात देखील माता लक्ष्मी कधीही येणार नाही. माता लक्ष्मी अशा घरातून कायमची नाराज होऊन निघून जाते, कारण माता लक्ष्मीला शांतता आणि स्वच्छता अतिप्रिय आहे. त्यामुळे या चुका करायच्या नाही. तर या होत्या त्या चुका ज्या आपल्याला करायच्या नसतात. तर या चुका केल्याने आपल्या घरातील माता, आपल्या घरातून माता लक्ष्मी नेहमीचा काढता पाय घेते आणि आपल्या घरात माता अलक्ष्मीचा वास राहतो. तर त्यामुळे या चुका आपल्याला करायच्या नाही. तर अशा प्रकारे कोणत्या चुका होत्या त्या आपल्याला करायच्या नाही ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.